पाकिस्ताननं भारताच्या सायबर स्पेसवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारतीय सैन्याशी संबंधित वेबसाईट हॅक करण्याचा प्रयत्न केला, पण तो पुन्हा अयशस्वी ठरलेला आहे. internet of khalifa या नावाने कार्यरत असलेल्या गटाने वेब पेजेस खराब करण्याचा, ऑनलाईन सेवा खंडित करण्याचा आणि वैयक्तिक माहिती चोरण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहलगाम हल्ल्यानंतरही जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानकडनं सतत शस्त्रसंधींचं उल्लंघन केलं जातं. पाचव्या दिवशी सुद्धा पाकिस्तानकडनं गोळीबार सुरूच आहे. कुपवाडा आणि पुंछ जिल्ह्यामध्ये विरुद्ध सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेवर लहान शस्त्रांनी विनाकारण गोळीबार सुरू आहे. भारतीय सैन्याने सुद्धा त्याला प्रभावीपणे उत्तर दिलेलं आहे. भारतीय सुरक्षा यंत्रणांच्या इशाऱ्यानंतर पीओकेमधील अनेक दहशतवादी लॉन्च पॅड रिकामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. भारताच्या कारवाईपासून वाचण्यासाठी पाकिस्ताननं दहशतवाद्यांना लष्कराच्या बंकरमध्ये जाण्यास सांगितलंय. पंजाबमधील विद्यार्थ्यांना पाकिस्तानमधून फोन करण्यात आलेला आहे. भारतीय सैन्याच्या हालचाली जाणून घेण्याचा प्रयत्न फोनवरनं केला जातोय. आयएसआयच्या हस्तकांकडनं सैन्याची माहिती घेण्याचा प्रयत्न होतोय. पंजाबमधील विद्यार्थ्यांना सैन्याबाबत माहिती विचारली जाते. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी सर्व मंत्र्यांना चिथावणीखोर वक्तव्य करू नका अशी तंबी दिलेली आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान सरकारनं तंबी दिल्याचं समजतंय.